नामदार पंकजा मुंडे यांनी असं म्हटलं की आमच्या ताटातलं काढून घेऊ नका. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलं की आमच्या ताटातलं घेऊ नका. म्हणजे हे ताट हा प्रकार काय आहे, हा सगळ्यात आरक्षण हे कोणाचं ताट असतं का, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. SC STला घटनात्मक आरक्षण आहे, राज्यघटनेमध्येच त्याची प्रोव्हिजन आहे. तर OBC प्रवर्गासाठी भारतीय राज्यघटनेच्या 340व्या कलमामध्ये त्याची प्रोव्हिजन आहे. मात्र हे आरक्षण हे कायद्यानं दिलेलं आहे, संसदेनं कायदा तयार करून ते त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून या दोन आरक्षणात हा फरक आहे, घटनात्मक आरक्षण आणि कायदेशीर आरक्षण. आता SC ST हा विषय आपण बाजूला ठेवूया आणि OBC आरक्षणाविषयी आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. OBC आरक्षण कुणाला मिळतं? तर जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्यांना ते मिळतं. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे, <clears throat> ते कशासाठी मिळतं? तर नोकरी आणि शिक्षणामध्ये ज्यांना पुरेशा संधी नाहीत, अडेक्वेट रिप्रेझेंटेशन त्यांना नाही, त्यांना ते मिळतं. म्हणजे आपण हे दोन गोष्टी पाहिल्या, कुणाला आणि कशासाठी. तर आता हाच मुद्दा आपण पुढे घेऊन जाऊ. भारतात फक्त तीनच आरक्षण आहेत, SC, ST आणि OBC. आता त्याला काही ठिकाणी SEBC म्हटलंय, पण ते OBCच आहे. आणि आणखी एक आर्थिकदृष्ट्या मागासांसाठी काढलेलं आहे, ते आर्थिक निकषावर आहे, ते सामाजिक आरक्षण नाही. दसरा मेळावे या ठिकाणी पार पडले आणि भगवानगडाच्या दसरा मेळाव्यावर या मेळाव्याला संबोधित करताना नामदार पंकजा मुंडे यांनी असं म्हटलं की आमच्या ताटातलं काढून घेऊ नका. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलं की आमच्या ताटातलं घेऊ नका. म्हणजे हे ताट हा प्रकार काय आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की हे आरक्षण आमचं आहे, आमच्या ताटात येऊ नका. तर हे राज्यकर्त्यांनी पसरवलेला भ्रम आहे. मुळात maratha आरक्षणाची लढाई ही प्रस्थापित maratha विरुद्ध गरीब maratha अशा प्रकारची आहे. कारण मॅक्झिमम मुख्यमंत्री maratha समाजाचे झाले, मंत्रिमंडळामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त मंत्री maratha समाजाचे असतात, अर्धे आमदार maratha समाजाचे असतात. म्हणून मागणं हे या ठिकाणी प्रामुख्याने प्रस्थापित मराठ्याकडे आहे. पण इथं चुकीचा भ्रम निर्माण केला जातोय. हे राज्यकर्ते लोक, मग ते maratha असो, OBC असो, कुणी असो, जे जे प्रस्थापित राजकारणी झालेले आहेत त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का? त्यांना सगळ्यांची मतं घ्यायची आहेत. मतं सगळ्यांची घ्या, जरूर घ्या, पण खऱ्याला खरं म्हणायला हे तयारच नाही. त्यांचं काय म्हणणं आहे की आता कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता maratha समाजाला आरक्षण द्या.
समजा एखाद्याची अर्धा एकर जमीन ही शेजाऱ्याकडे निघाली आणि सगळे म्हणतात की त्याच्या बांधाला धक्का न लावता ती जमीन द्या, असं होईल का? म्हणजे हे सगळा चुकीचा भ्रम या ठिकाणी राज्यकर्ते निर्माण करत आहेत त्यांच्या राजकीय करिअर पाय. आणि आता दसरा मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी जे म्हटलंय की आमच्या ताटातलं घेऊ नका, किंवा भुजबळ वारंवार म्हणतात की आमच्या ताटात येऊ नका, तर हे ताट त्यांचं नाहीच, अजिबात असण्याचं काहीच कारण नाही. आणि आरक्षण हे 10 वर्षासाठी दिलेलं आहे. आरक्षणाचा रिव्ह्यू घ्यावा लागतो आणि प्रगत जाती असतील त्या बाहेर काढाव्या लागतात आणि आणखी नव्यानं त्यात समाविष्ट केल्या जातात. 13 ऑक्टोबर 1967ला OBC प्रवर्गाची यादी जाहीर झाली, त्यामध्ये 180 जाती होत्या. मग आज 450च्या पुढे कसं गेलं आणि त्यात आणखी एक ॲड झाली तर काय फरक पडणार आहे? बरं, भुजबळ साहेब बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतात की आता OBC आरक्षण संपलेलं आहे. सुपारीबाज आंदोलक लक्ष्मण हाके सुद्धा म्हणतोय की OBC आरक्षण संपलेलं आहे. मग आता संपलंय तर मग पुन्हा तुम्ही का घसा फाटेस्तोवर ओरडता? कशासाठी, नेमकं काय प्रॉब्लेम आहे? जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या रेट्यानं न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन झाली आणि kunbi नोंदी शोधण्याची मोहीम ही सरकारनं गतिमान केली. मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी जवळपास 47,000 kunbi नोंदी सापडल्या आणि आज मितीला 2.5 लाख प्रमाणपत्राचं वितरण झालेलं आहे. मग 2.5 लाख प्रमाणपत्र म्हणजे पहिले मराठवाड्यात किती प्रमाणपत्र होते? फक्त 2300 प्रमाणपत्र होते. हे आंदोलन होण्याच्या अगोदर 2300 होते. मग आता 2.5 लाख झालेत. उद्या ते 5 लाख होतील, काही दिवसांनी ते 10 लाख होतील. पण ही गती, ही प्रक्रिया एका बाजूने चालू आहे. मग दुसऱ्या बाजूने ताट हा प्रकार काय नेमका? तर अजिबात कुठलाही प्रकार नाही. हे फक्त समाजामध्ये बुद्धिभेद निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आता NT समाजाला कोणता DNT म्हणजे वंजारी समाज, जे पंकजाताई आणि धनुभाऊ ज्या समाजातून येतात तो वंजारी समाज, तर त्यांना NTDचं आरक्षण आहे. नोकरीमध्ये त्यांना सेपरेट आरक्षण आहे 2%, शिक्षणामध्ये सेपरेट 2% आरक्षण आहे. मग maratha समाजाचा व्यक्ती किंवा OBC समाजाचा व्यक्ती NTDला फॉर्म भरू शकतो का? अजिबात नाही. त्यांचा इकडं येऊ शकतो का? म्हणजे OBC मध्ये येऊ शकतो का? अजिबात येऊ शकत नाही. मग यांच्या आरक्षणाला धक्का लागतो कुठं? तो राजकीय लागतो. आणि राजकीय कोणाला पाहिजे? ते श्रीमंत गरिबांना पाहिजे, श्रीमंत OBCना पाहिजे, श्रीमंत मराठ्यांना पाहिजे. पण त्याच्यावरून एवढं वादंग निर्माण करण्याचं काय कारण आहे? आणि राहिला प्रश्न म्हणजे धनुभाऊ बोलता बोलता तर असं म्हटले की मी आरक्षणाच्या लढाईतला म्हणजे घटक आहे, म्हणजे त्यांनी आरक्षणाची लढाई लढलेली आहे आणि maratha आरक्षणाला माझा पाठिंबा आहे, परंतु आमच्या ताटातलं घेऊ नका. आणि पंकजाताई सुद्धा तेच म्हटलं की मुंडे साहेबाचाही पाठिंबा होता ना आमचा आहे. मुंडे साहेब सुद्धा म्हणत होते maratha समाजाला त्या ठिकाणी नोकरी आणि शिक्षणामध्ये ओबीसीतून आरक्षण द्या. विलासराव देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे यांचे स्टेटमेंट आहेत, आपण तपासून पहा, काढून पहा, युट्यूबवर आहेत ते. मग तुम्ही कुठल्या भूमिकेचं समर्थन करताय? आणि सगळ्यात खेदजनक बाब, त्या सभेमध्ये वाल्मिक कराडचे फोटो मिरवल्या गेले. इतकंच नाही, आणखी पुढची गंभीर बाब, <clears throat> मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची दुर्दैवी हत्या झाली. त्यांच्या बंधूंनी तर SPची भेट घेऊन काही गोष्टी SPकडे काही पुरावे सादर केले. त्यांचं म्हणणं आहे की वाल्मिक कराडचा एक फुटवर फोटो करून आणि या नेत्याचे छोटे छोटे फोटो करून तिथं वर स्कॅनर बनवले आणि दसरा मेळाव्याला पैसे मागितले, ते पुरावे त्यांनी SPकडे दिले. हा कुठला प्रकार आहे मग? म्हणजे नेमकं आपण चाललोच कुठं? आणि राज्यामध्ये maratha वर्सेस OBC अजिबात वाद नाही. आता धनगर समाजाची ST आरक्षणाची मागणी आहे, maratha समाजाने त्याला पाठिंबा दिलेला आहे. jarange patil तर अनेक उपोषणकर्त्याच्या भेटी त्यांनी यापूर्वी घेतलेल्या आहेत, अगदी त्यांनी चौंडीला जाऊन संबोधित केलेलं आहे. आणि इतकंच नाही, धनगर आरक्षणाची मागणी करणारे धनगर योद्धा दीपक बोराडे यांनी सुद्धा याचं समर्थन केलेलं आहे. मग तो आदर्श घ्या ना, एकीकडे धनगर आरक्षणाची मागणी करायची आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी जातीयवाद वाढण्यासारखी स्टेटमेंट करत राहायची, असे काही बांडगुळं या ठिकाणी आहेत. परंतु त्या बोराड्याचा आदर्श घ्या ना काहीतरी, बंजारा समाजाचा आदर्श घ्या ना काहीतरी. फक्त इथं 50-50 टाळके हे राज्यात विद्वेष निर्माण करायला बसलेले आहेत. त्यात सरकारच्या काही मंत्र्यापासनं, काही आमदारापासनं काही लोक आहेत. अहो, भुजबळ साहेबासारखे ज्येष्ठ मंत्री, पंकजासारखे ज्येष्ठ मंत्री म्हणतात की maratha समाज सामाजिक मागासच नाही. हा कुठला युक्तिवाद आहे? maratha समाज सामाजिक मागास आहे का नाही तर शुक्रे आयोगाचा अहवाल पाहा ना. म्हणजे आपण काय बोलतो हे देखील त्यांना ते भान विसरलेले आहे. तर ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून कुणाचं ताट हा प्रकार नसतो, ते आरक्षण आहे, तो प्रवर्ग आहे, ती कोणाची जहागिरी नाही, ती कोणाची मक्तेदारी नाही. जो सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्याला ओबीसी आरक्षण मिळणार आहे. कुणी कितीही पटकून घेतलं तरी काहीही फरक पडत नाही. आणि दुसरा राहिला प्रश्न, आताच्या 2 सप्टेंबरच्या GR नुसार maratha समाजाचा या ठिकाणी Kunbiमध्ये समावेश होतोय, तर ज्याच्या नोंदी आहेत ते मोठ्या प्रमाणावर जाणार आहे, त्याला कुणीच रोखू शकत नाही, न्यायालय सुद्धा रोखू शकत नाही. त्यामुळं कृपया या ज्येष्ठ व्यक्तींनी समाजामध्ये गैरसमज पसरवणं थांबवावं ही नम्र विनंती.